नमस्कार, स्वागत आहे तुमचे सकाळच्या बातम्यांमध्ये. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे. कांदा पीक जोमात असताना सरकारने तेव्हा बाहेरून पन्नास हजार टन कांदा मागवला. त्यामुळे कांदा दरात मोठी घसरण झाली असून कांदा एक ते दोन रुपये प्रति किलो दराने विकला जात आहे. भाव पडल्याने खर्चही फिटेनासा झाला. निराग्रस्त झालेले शेतकरी आत्महत्या करत आहे. या आत्महत्या नसून सरकारने केलेला खून आहे, असा घणाघात आमदार बच्चू कडू यांनी सरकारवर केला आहे. प्रहार शेतकरी संघटनेकडून नाशिक जिल्ह्यातील येवला बाजार समिती आवारात आयोजित भव्य शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. चांदवड येथे कांदा अनुदानासाठी झालेल्या आंदोलनात राज्य सरकार दोनशे रुपये अनुदान देणार आणि उर्वरित तीनशे रुपये अनुदानासाठी केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवला जाईल, असे आश्वासन राज्य सरकारकडून देण्यात आले होते. मात्र अजूनही सरकारला केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवण्यासाठी वेळ मिळाला नाही, असेही कडू यांनी यावेळी सांगितले आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.